पाहू शकता लोणचं आपलं तयार आहे. रात्रभर मी याला असंच या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडे मी स्वच्छ भरणी अशी धुवून घेतलेली आहे, उन्हाला ठेवून वाळवून. काचेची भरणी आहे, तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात पण भरू शकता. थोडंसं दुसऱ्या भांड्यामध्ये, स्टीलच्या जर्मनच्या भांड्यामध्ये ठेवायला जमत नाही लोणचं. तर मी आधीच लिंबाला ह्या मीठ आणि हळद लावून घेतलेली होती चिरल्यानंतर. माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे सॉरी. 2 चमचे मीठ आणि 1 चमचा पोह्याचा चमचा आणि 1 चमचा हळद मी टाकून लावून घेतलेला आहे. आणि ही लोणचं मस्त आता 10-15 दिवस मुरू देऊन मला खाण्यासाठी जमते. 15 दिवस तर याला छान असं मुरू द्यावं लागते, म्हणजे याचा तिखटपणा थोडासा कमी होईल, पण खूप टेस्टी लागते. असं पण मिरची तुम्ही भाकरीवर चपातीसोबत घेऊन खालात, फोड नाही ते अशी लिंबू नाही ते, तरी पण टेस्टी लागते. तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी हे भरून घेते भरणीमध्ये. या मस्त असं याला गच्च झाकण लावून 15 दिवस असंच ठेवून द्यायचं. वर्षभर टिकते हे लोणचं. अशा प्रकारे पूर्ण लोणचं मी भरून घेतलेलं आहे भरणीमध्ये. तुम्हाला तेल जास्तीचं पण टाकू शकता, पण तेल जास्त टाकलं ना लोणचं थोडं हे डब्याला ते द्यायचं असतं, डब्यानं पूर्ण तेल होतं, त्यामुळे मी तेल कमी टाकलेलं आहे. यालाच भरपूर तेल सुटते आता, त्यामुळे कमीच टाकलेलं आहे. मी 1 वाटी तेल टाकलेलं आहे. आणि मिरच्या आणि लिंबू स्वच्छ धुवून त्याला छान असं पुसून घेऊन कोरडे करूनच मग वापरात आणायचे, म्हणजे वर्षभर लोणचं टिकू शकते. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. तर पाहू शकता इकडे मी हे मिरची घेतलेली आहे लाल, म्हणजे ओली मिरची आहे लाल ही, अशा प्रकारे ओली आहे. आणि लिंब घेतलीत मी, 15 लिंब आहेत, पाव किलो मिरची आहे लाल ही, लसण घेतला आहे अर्धी वाटी, आणि हळद घेतली, नंतर जिरे घेतलेत, नंतर मीठ घेतली इथं चवीपुरतं. आणि इकडे ही मी मेथीदाणे, लवंगा घेतले 4 आणि थोडीशी मिरे घेतलीत आणि 1 वाटी तेल लागणार आहे आपल्याला आणखी लोणच्यात टाकण्यासाठी. तर आता मी ह्या मिरच्या इकडे कढई ठेवलेली आहे. कढईत थोड्या थोड्या उघड थोड्याशा गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त नाही भाजायचे. थोडंसं तेल टाकून उगं म्हणजे याचं वाटण बारीक होईल. थोडं गरम झाले की थोड्या मऊ पडतात, त्यामुळे याचं वाटण असं बारीक बारीक उगं करायचं आहे आपल्याला. मी अशा भाजून घेते. मग थोडंसं नकळत तेल टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार. आणि जास्त पण भाजायचे नाही, डाग पडू द्यायचे नाहीत. मग थोड्या गरम करून घ्यायच्या, म्हणजे याचं वाटण गरम केल्यानंतर मऊ होतात मिरच्या थोड्याशा आणि वाटण बारीक होईल. त्यामुळे थोड्याशा गरम करून घ्यायच्या, उगं जास्त असं चटके बसू द्यायचे नाही, त्याला डाग पडू द्यायचे नाहीत. अशा प्रकारे मी दोन्ही मिरच्या भाजून घेते.
दोन्ही म्हणजे हे आपण राहिलेले आणि हे आपण तिकडे मिरच्या गरम होईपर्यंत मी इकडे लिंबाचे असे बारीक बारीक तुकडे करून घेते. तुम्ही विळीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने पण करू शकता. अशा प्रकारे. आणि याच्यातलं पाणी पण पिळून काढायचं आहे लिंबामधलं, त्यामुळे पाणी गेल्यानं काही हरकत नाही. अशी पिळून काढायचं आहे पाणी हे. मी असेच आता छोटे छोटे भाग पूर्ण लिंबाचे कट करून घेते. अशा प्रकारे मिरच्या पण गरम झालेल्या आहेत, डाग पडलेले नाही पण गरम झालेल्या आहेत. अशा प्रकारेच भाजायच्या, जास्त भाजायचं नाही. त्याला गरम गरमच आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून काढून घेऊ. काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्या पण अशाच भाजून घेऊ. थोड्या थोड्याच गरम करून घ्यायच्यात आपल्याला. या आपण गरम करून झालेल्या आहेत मिरच्या. आता इकडे मी मिक्सरच्या भांड्यात ह्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता हे थोडासा लसण यामध्ये, कच्चाच लसूण टाकायचा आहे आपल्याला यामध्ये, आणि जिरे, एवढे जिरे ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. 2-3 वेळेस वाटण होतं हे, त्यामध्ये पूर्ण जिरे टाकून द्यायचे. आणि नमक, नमक जास्त टाकलं थोडंसं की नमक कमी पडलं की लोणचं ना हे होते, खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे नमक थोडं जास्तीचंच टाकायचं, तेही चवीनुसार, कमी पडू द्यायचं नाही. मी वाटण तयार करून घेते, वाटून घेते मिक्सरला. अशा प्रकारे वाटून झालेलं आहे मिरची, हे पाहू शकता बारीक बारीक असं झालेलं आहे. तर दुसऱ्या पण अशाच वाटून घेते मी. दुसऱ्या पण मिरच्या मी असंच वाटून घेत आहे. थोडं थोडं मिक्सर थांबू थांबू वाटून घ्यायचं म्हणजे, आणि वाटत नसलं थोडं तर थोडंसं मध्ये पाणी टाकायचं. मला टाकायची गरज लागली नाही, मिरच्या भरपूर ओल्या होत्या त्यामुळं हे पाणी टाकायची गरज लागली नाही. पण थोडंसं स्वच्छ पाणी असं टाकू शकता तुम्ही जर वाटण तयार होत नसलं तर. अशा प्रकारे पूर्ण मी लिंब असे चिरून घेतलेले आहेत, पाहू शकता. मधलं पाणी असं काढून घेतलं, बिया आणि पाणी मी पूर्ण असं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही पाणी नाही काढलं तरी चालेल, जास्त आंबट होते त्यामुळे मी बिया आणि पाणी काढून घेतलेलं आहे. आता इकडं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे एक वाटी, छोट्या वाटीनं. आता यामध्ये गरम झालं की आपण टाकून घेऊ मेथ्या. अशा प्रकारे तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. मी एक मेथीदाणा टाकून घेतलेला आहे, म्हणजे तेल मस्त तापलेलं आहे. तर गॅस बंद करून घेऊ आणि थोडंसं याला थंड होऊ देऊ आणि मग नंतर आपण मेथ्या टाकू, नाही तर मेथ्या करपायची शक्यता असते. मेथीदाणे, मिरे आणि लवंगा टाकून घेऊ यामध्ये, थोडंसं थंड होऊ देऊन नंतर टाकू. यामध्ये पूर्ण जिरे, मोहरी, मी मेथीदाणे, मोहरी नाही टाकली, जिरे, मेथीदाणे, मिरे आणि लवंगा. यामध्ये थोडासा हिंग टाकू. गरम असतानाच हिंग टाकायचा. त्याला छान थंड करून घेऊ तेलाला. या थंड झाल्यानंतर मी पूर्ण टाकून घेतलेला आहे आणि छान कडलं आहे पण या तेलामध्ये मेथ्या, जिरे. आता याला थंड होऊ देऊ तेलाला आपण, नंतर मग लोणच्यामध्ये टाकून घेऊ. तोपर्यंत इकडे आपण मिरची टाकू यामध्ये, लाल वाटलेलं तिखट, लाल तिखट. आणि पूर्ण मिक्स करून घेऊ. खूप टेस्टी लोणचं होतं हे, तर नक्की ट्राय करा. मिक्स करून घेते मी पूर्ण मिरची यामध्ये मी हे टाकून घेतलेलं आहे. बारीक बारीक असं झालेलं आहे, पाहू शकता. ते पूर्ण मिक्स करून घेते. पाहू शकता पूर्ण लोणचं हे मिक्स करून झालेलं आहे. तेल पण थंड झालेलं आहे आपलं. हे तेल आपण यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. खूप टेस्टी होते हे लोणचे, तर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रकारे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी, पाहू शकता. आणि आता रात्रभर मी याला असंच ठेवणार आहे. 10-15 लिंबासाठी मी पाव किलो लाल मिरची घेतलेली आहे, ओली ती पण पूर्ण मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर तुमचं लोणचं अशा पद्धतीने केला तर फसू शकणार नाही आणि खराब पण होणार नाही. वर्षभर टिकते हे लोणचं, काहीच होत नाही आम्ही लोणच्याला. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला कमेंट करा. कमेंट करून सांगा मला कसा वाटला ते. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.